36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथील सेवानिवृत्त ज्येष्ठ नागरिक, जिल्हा परिषद कन्या शाळा सोयगावचे माजी मुख्याध्यापक तथा सावळदबारा येथील रहिवासी ज्येष्ठ शिक्षक राजाराम विठोबा महाजन यांचा 79वा वाढदिवस रविवारी मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला आहे. श्री महाजन यांचा जन्म 21 सप्टेंबर 1938 रोजी झाला असून त्यांनी आपल्या शिक्षक कारकिर्दीमध्ये शेकडो विद्यार्थ्यांचं जीवन घडवले. त्यांनी अनेक वर्ष अध्यापन क्षेत्रामध्ये कार्य करताना विद्यार्थ्यांमध्ये संस्कार, शिस्त आणि ज्ञानाचे बीज रोवलेत. 1995मध्ये ते कन्या शाळा सोयगाव येथून सेवानिवृत्त झालेत. वाढदिवसाच्या निमित्तानं सावळदबारा गावामध्ये विशेष सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. कुटुंबीय, नातेवाईक, गावकरी तसेच सर्व समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी गावकऱ्यांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करत त्यांचा सन्मान केला. विशेष म्हणजे या आनंददायी प्रसंगी सुमारे 1000 लोकांसाठी जेवणाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. ग्रामस्थांनी उत्साहानं वाढदिवस साजरा करत ज्येष्ठ शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. यावेळी बोलताना उपस्थितांनी महाजन सरांच्या शैक्षणिक आणि सामाजिक योगदानाची आठवण करून दिली आहे व त्यांना निरोगी दीर्घायुष्यासाठी जीवनासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.